शेवटी महत्त्व विकासाला होतं आणि विकासच लक्षात घेऊन मी शरद पवारांना सोडण्याचा निर्णय घेतला आणि भाजपासोबत हातमिळवणी केली. अजित पवार सत्तेमध्ये सहभागी होऊन दीड दोन वर्ष झालेत, तरीही अजूनही क्लिअरिफिकेशन देत आहेत की मी काकांना का सोडलं. कधी म्हणतात काकांच्या आशीर्वादाने बरं चाललंय, तर कधी म्हणतात माझ्यासारखा मीच. अजित पवारांना हा मीपणा पुढे जाऊन नडू शकतो का? म्हणजे बघा ना, केलंय ते सगळा झोल आहे, साटलोट आहे आणि तडजोड, पण तरीही आलेल्या जागा आणि विधानसभेला मिळवलेलं यश सांगतं की आम्ही जे केलं ते बरोबरच आणि पुढच्यांनी जे केलं ते चुकलंच. शरद पवारांचं वारंवार तळ्यात मळ्यात सुरू आहे, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात असं वारंवार सांगून अजित पवार पुन्हा एकदा शरद पवारांना डिवचतात आणि मी घेतलेला निर्णय कसा योग्य होता हे वारंवार अधोरेखित सुद्धा करतात. पण हे किती काळापर्यंत असो, या सगळ्या घडामोडींवरती लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आज आपण याच विषयावरती बोलूयात की शरद पवार म्हातारे जरी झाले असले तरीही अजून त्यांच्या बरोबरीचा कोणीही नाही. अजित पवार सत्तेत सहभागी झाले, सुरुवातीला उपमुख्यमंत्री पदावर राहिले, विधानसभा निवडणुकीचा निकाल फिरला आणि पुन्हा एकदा महायुतीलाच घवघवीत यश मिळालं. पुन्हा एकदा अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. या उपमुख्यमंत्री पदात आणि विधानसभेला मिळवलेल्या यशामध्ये हे विसरून गेले की लोकसभेला आपला फक्त एक खासदार निवडून आला होता. अजित पवारांनी नऊ मंत्रीपद घेतले, त्यातील दोन मंत्री म्हणजे धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे अडचणीत आले. माणिकराव कोकाटे कसे तरी तरले, पण धनंजय मुंडेंचा गेम झालाच. आज धनंजय मुंडेंमुळे अजित पवारांवरती किती थुथू झाली हे सोयीस्करपणे अजित पवार विसरलेत. निमित्त होता अण्णा बनसोडे यांना उपसभापती करण्याचं आणि त्यातच पुन्हा एकदा अजित पवार त्याच आविर्भावामध्ये शरद पवारांना पुन्हा एकदा टोकरून टोकरून बोलले आणि त्यामुळे आता प्रश्न तयार झालाय की कधीही अजित पवारांना शरद पवार साईडलाईन करू शकतात का? आजही केंद्रातील भाजप फक्त हीच वाट बघतंय की कधी शरद पवार स्वतःहून हात मिळवतील किंवा आम्ही दिलेल्या प्रोत्साहनाला, आम्ही पुढा केलेल्या हाताला हातात हात देशील. ज्या दिवशी शरद पवार आणि केंद्रातील साटलोट जुळेल किंवा शरद पवार भाजपच्या केंद्रीय हायकमांड सोबत हात मिळवणी करतील त्याच दिवशी अजित पवारांचा खेळ संपतोय हे अजूनही अजित पवारांच्या लक्षात येत नाहीये. विशेष करून जर एक गोष्ट लक्षात घेतली तर देवेंद्र फडणवीसांच्या जीवावर जर अजित पवार या आविर्भावात असतील की आता आपलं कुणीच काही बिघडू शकत नाही, तर अजित पवार हे सोयीस्करपणे विसरतायत की देवेंद्र फडणवीस सुद्धा भाजपच्या हायकमांडच्या हातातील कठपुतली आहे. ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी दोन हजार बावीस साली बंड केलं, त्या बंडानंतर उपमुख्यमंत्री पद देवेंद्र फडणवीसांना घ्यावं लागेल हे स्वतः देवेंद्र फडणवीसांना सुद्धा माहिती नव्हतं. त्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात देवेंद्र फडणवीस संपल्याच जमायत असं नॅरेटिव्ह बिल्ड झालं होतं आणि आज सुद्धा जसं भाजपा हायकमांड सांगेल तसंच देवेंद्र फडणवीस करतात.
मग पुढे जाऊन जर शरद पवार अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांच्यासोबत बातचीत करून जर अजित पवारांना बाजूला करा आणि मी माझ्याकडे असलेल्या दहा खासदारांचा पाठिंबा भाजप तुम्हाला देतोय असं जर म्हणतायत तर अजित पवारांची किंमत शून्य होती. मात्र अजित पवार हे आजही सोयीस्करपणे विसरताना दिसतंय. अजित पवारांना असं वाटतंय की आम्ही केलेलं बंड तेच बरोबर, मी एक्केचाळीस आमदार निवडून आणले म्हणजे माझ्यामध्ये नेतृत्व करण्याची क्षमता. पण खरोखर अजित पवारांमध्ये नेतृत्व करण्याची क्षमता आहे का हो? हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडते. या सगळ्या घडामोडींवरती तुम्ही व्यक्त व्हा. शरद पवारांनी जर भाजपच्या हायकमांड सोबत जुळवून घेतलं तर अजित पवार मैदानात टिकू शकतील का? व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.